तर नमस्कार मंडळी, हे बघा आज ना डबे शोधाशोध करताना किंवा डबे आवरावरी करताना हे मला popcorn चे पॉकेट सापडले होते. तर चला म्हणलं पिलू पण खाईल आणि मी पण खाईल, मग चला म्हणलं बनवून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, या कढई ठेवली गॅसवर आणि त्यावरचे जे इन्स्ट्रक्शन आहेत म्हणजे सूचना काय दिलेल्या आहेत त्या वाचल्या. तर याच्यामध्ये ना बटरमध्ये पूर्ण असं ते म्हणजे दोन्ही मिक्सच असते, तयार असते हे. ज्याप्रमाणे आपलं प्रीमिक्स कसं असते तशा पद्धतीने त्या बटरमध्ये भिजवून ठेवलेलं असते आणि ते कढईमध्ये टाकलं, त्याच्यावरती जाळी वगैरे ठेवली. आता कुकर काढायचा खूप कंटाळा आला होता, चला म्हणलं कढईमध्येच करून घेऊया. परत म्हणलं तोंडावरती तरतर तरतर उडेल त्याच्यापेक्षा त्याच्यावरती जाळी ठेवून घेतली. ते एक वेळ काय करायचं, पूर्ण पॅकेट कट करायचं. ते थंडीमुळं आळलं होतं, शक्यतो हे व्यवस्थित असतं, पण मला वाटतं हे थंडीमुळं आळलेलं होतं पॅकेट. आणि एक दोन वेळा ओलात छान हलवायचं आणि त्याच्यावरती तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही ठेवून द्यायचं. मला दिसण्यासाठी पारदर्शक असावं, मी ताटं ठेवणार होते मोठं, पण मला दिसायला पाहिजे बाबा किती फुललेत किती नाही, त्याच्यासाठी मी ही जाळी ठेवली होती. तर हे बघा अशा पद्धतीने पूर्णपणे छान असे popkorn फुलले, मला खूप आवडले होते, बघताना तर खूप छान वाटत होते. त्यात छान असं बनवून घेतले popkorn, दोन्ही पण पॉकेटचे आम्ही बनवून घेतले. म्हटलं आता ठेवले गॅस चालू ठेवला, कढई तापलेली आहे, तर कशाला एक पॅकेट ठेवायचं, परत ते प्लास्टिकच्या कागदामध्ये भरून ठेवायला, ते काय नरम नाही पडणार. तर हे बघा खूप छान तरतर तरतर असा आवाज येत होता आणि मस्त असे फुलत होते. मला वाटलं पण नव्हतं एवढे छान फुलतील, मस्त असे फुलले. आणि मग काय, पिल्लूने घेतलं ना ताव मारायला. पिल्लूला popkorn म्हणलं का कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतं popkorn, लहान मुलांना तर खूप जास्त आवडतं. तर हे बघा इथं कसं काय खायचं चालू आहे. तर तुम्ही पण या खायला. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा.